सामाजिक बांधिलकी जपत आसरा या सामाजिक संस्थेतर्फे घरकाम करणाऱ्या गरजू महिलांसाठी मिठाई आणि फरसाण वितरण कार्यक्रम आज जळगाव शहरातील शाहूनगर येथील भवानी चौक, गायकवाड गल्ली येथे उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या उपक्रमासाठी आमदार सुरेश भोळे, उद्योजक अनिल कांकरिया, आसरा संस्थेचे अध्यक्ष वसंत गायकवाड, माजी नगरसेवक विजय वाडकर, माजी नगरसेविका सविता पोड, नारायण टेकावडे आणि प्रमोद वाणी आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जवळपास 125 घरकाम करणाऱ्या महिलांना मिठाई व फरसाणचे वितरण यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हर्षल पाटील यांनी केले. आज दिनांक 20 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 6 वाजता शाहूनगर येथे हा कार्यक्रम संपन्न झाला.
या ठिकाणी दिवाळीनिमित्त
आज आसरा फाउंडेशनच्या माध्यमातून आमचे वसंत भाऊ व प्रमोद भाऊ त्यांच्या सर्व सहकार्याने की जसं आपण आपली दीपावली जसं कष्ट करून महिलांची सुद्धा दीपावली झाली पाहिजे, त्या निमित्ताने त्यांनी आज फराळ वाटपाचा कार्यक्रम ठेवला.
फराळ वाटप.
त्यांना अनिल भाऊ असतील, अमरभाई असतील, नवजीवन प्रोव्हिजनवाले यांनी सर्वांनी मला वाटतं मदत केलेली. मी त्यांचाही मनपूर्वक धन्यवाद देतो आणि सर्व नागरिकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सर्वांच्या मनोकामना पूर्ण हो असं माता लक्ष्मीला प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आसरातर्फे या ठिकाणी आज फराळ वाटप करण्यात आलंय.
आपण तर नेहमीच दिवाळी साजरी करतो आपली, पण हे ज्या घरकाम करणाऱ्या महिला आहे, हे आपला घर खर्च कसं तरी भागवत असता, त्यांची कुठेतरी दिवाळी गोड व्हावी ह्या उद्देशाने हा मिठाई फरसाण वाटपचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला. हा कार्यक्रमानंतर त्यांना कुठेतरी सरकारी सवलती मिळाव्या, त्या विधवाबाईंची पेन्शन असो, घरकामगार बांधकाम मधल्या काही सुविधा असो, ते मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत त्यांच्यासाठी. आणि त्यांचा एक सर्वे चालू आहे शाहूनगरमध्ये.
किती महिलांना या ठिकाणी वाटप करण्यात आलं?
तर आता 125 महिला आहेत. अजून बाकीचे येतात जे कामाला गेलेले, ते बाकीच्या महिला, 175 महिलांचं वाटप.
नाव सांगा आपलं.
हं? गायकवाड. हं? मी वसंत गायकवाड आहे. गायकवाड, आसरा जळगाव या सामाजिक संस्थेचा मी अध्यक्ष आहे.